परीक्षेचा जाऊन दे, उद्या साहेब येणार आहेत, उद्या सगळ्यांनी
बारसन किती?
मी काय बोलता?
बारसन किती सांगतो?
मी शिक्षक आहे की तू शिक्षक हो? एक काम कर, ह्यो घे, मी बसते ते खाली.
तांदळामध्ये ऐका हो, ऐका, तरी दिवस थोडा शाळा.
बारसन किती?
नाही नाही, आता शाळा खिचडी तुम्ही तुमच्या घरात जाऊन खा.
चला ए, चला, आम्ही चाललो.
चला ए, जावा घरी, उद्या राहा उद्या.
चला, शिंकू हा, शिंकू आमच्याकडे.
जा उठा, उठा, काम करते.
सुट्टी नाही किती दिवस?
अरे शाळा
22 तारीख.
ए मास्तर.
परत गेला.
Good morning sir.
अरे ह्या
एक साथ नमस्ते.
अरे आले ना, बसा रे, बसा खाली बसा.
ए, जवळ बस. सुरेश, थोडं पुढे घे.
बसा खाली, बसा खाली बसा.
अजय.
आता एवढ्यासून सोंगातून बाहेर येता येणार नाही. आई ये. तू आहे बस खाली. 1 वाजेपर्यंत सोंगातून हलूचा नाही, बाहेर बसून राहायचा. धर्मशाळा आहे रे ही.
अर्थ कशा?
अरे पण ती माऊली कुठे आहे?
पाणी वटला रे.
अरे आता साहेब यायची वेळ झाली, आता साहेब 2 मिनिटात येतील.
हो सर. पाणी वटला.
माका वाटता आज तुला कसा फोन इलो होतो साहेबाचो की साहेब नाही फोन.
साहेब मला फोन लावतील आता.
नाही येणार नाही.
तुम्हाला मी सांगितलं होतं.
फळ भरल्याशिवाय येणार नाही का?
अरे पण जाव कोणी सांगते का? तू विचार
ए, पण तुझं काजू पडलं.
हिरवी त्याच्या बाजूपारा चिकटून येतं, असा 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 करीत येतं बरोबर. हा साहेब कुठे आहे?
आज येत ना आज.
या हर सगळं पडला.
काय बिले.
साहेब आले. साहेब साहेब या. Good morning sir, good morning.
नमस्कार.
शिस्त नाही.
अरे लाज लज्जा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अरे माझी इथे इथे इज्जत घालवू नका, साहेबांच्या बसा.
सॅल्यूट करतोय.
सॅल्यूट करता की मुर्दा करता?
मुजरा मुजरा स्वीकारावा.
मुजरा. ते तुम्ही आता वरिष्ठ अधिकारी आहात ना सर, म्हणून तुम्हाला जरा जास्त रिस्पेक्ट आहे.
एक खुर्ची पण नाही आणला तुम्ही बसून.
अरे सर आहे हो.
जाऊ दे आता, नको नको, एवढा काय करू नका.
अरे बसा रे, खाली बसा.
तुमची नावं सांगा.
खाली बसा.
नावं सांगा.
खाली बसा, खाली बसा.
अरे तुमचं नाव दिलेली आहेत ना, नावं सांगा.
माझा तुकाराम देसाई.
जरा मोठ्याने बोल.
तुकाराम देसाई.
बरोबर ना? तू दे.
हा, तू दे.
पुढे काय?
सुई मुई.
सुमू, शॉर्ट फॉर्म सुमू हा.
लाल्या गणपत लेले.
तुझं काय रे?
वेदांत कोयंडे.
वेदांत कोयंडे, तो प्रामाणिक आहे. हो, कोयंड्याचं नाव काय? तुझं काय रे?
गोप्या.
गोप्या.
होय, आधी पैठण्याचं नाव सर कसे बोलले असतात?
नाही, तो कोयले बोललो रे.
तो कोयले नाव सर, तुका काय करू तुला?
मग सरांचं नाव काय?
सरांचं नाव राजहंस कोल्हे.
बोलले.
हा ते सर कोल्हापुरात, कोल्हापूरचे आहेत सर.
हा, कोल्हे भेटले नव्हते म्हणून आमचं नाव
त्यांचे त्यांचे भावकी फिरत असतात फिरत.
ती सकाळी
जाऊ दे, आम्ही
हा.
ती सकाळी फिरता भाऊ.
ऐकत नाही. ऐका, मी यांची परीक्षा
हा, बोला.
हे नाव का?
हो, घ्या ना.
थोडीशी घेत आहे.
सरांचं नाव का?
कोले कोले.
राजहंस कोल्हे, कोल्हे.
ते मी वेगळा समजलो.
ए! ए!
हे बघा, हे असं करतं.
सगळ्यांना पास होतात.
ठीक आहे, ठीक आहे. कोल्हे तर कोल्हे, उई उई म्हटलास तरी झाला, फक्त तुम्ही कोल्हे बनू नको.
सर,
होय ना?
वा वा.
मुलांना आज मुलांना सुट्टी पाहिजे होती.
हा,
ते त्यांचा कार्यक्रम होता, पण मी त्यांना बोलवलं. आता तुम्हाला पण वेळ नव्हता म्हणून मी आज त्यांना बोलवलं.
कोण कोण जाऊ.
बरोबर.
तर आता सर, तुम्ही मुलं तयार उजळणी झालेली आहे. तुम्ही सर अभ्यास घ्या मुलांचा.
हो सर, तुम्ही सर खायच्यावरून त्या जॅकेट फाटला का बघ साईडून हव्या तर घेऊन टाक.
मी काय बोलतोय ऐका ना.
या बघ, ह्या पण फाटला, या बघ, ह्या पण फाटला.
बघितलं?
हा.
ठीक आहे, हरकत नाही.
पगार
सर, घ्या उजळणी.
मी काय बोलतोय, तू
पगार भेटत नाही का रे?
घरात जाऊ.
नाही नाही, तू
अरे उठ.
मी काय बोलतोय,
हा.
तुला दिशा माहिती आहे?
या होता रे, याचा गेला पण.
One side.
आणि
अरे दिशा, पोरीचं नाव नाही विचारत.
ते असा बोलू पाहिजे.
चार दिशा, मुख्य दिशा.
तुझ्या बाजू.
विषय सांग सरांना.
पूर्व, उत्तर, दक्षिण
मोठ्यानं सांग रे.
पुढे
आणि तिसरी काही चिंचवड.
माहिती जवळ दिशेचे का माहिती आहे?
नाही, नंतर नंतर येऊ. चिंचवड चिंचवड ती खाली रवली ना अशी.
दक्षिण दक्षिण.
या बाहेर नाही तर मला जास्त पण बोलतात.
अशी रावली ना दक्षिण.
या हुशार आहे.
तू उठ ग.
मी बसू की
बस तू बस.
नको, तू बस.
अरे अरे अरे.
अरे माका राहूचा
तोल गेलो रे,
हो, तू एका जागी उभ्या राव.
तोल गेलो.
सर आपल्या का नापास करून टाकतील सर्वांना.
काय म्हणतो सर?
तुम्ही लांब राहा, डिस्टन्स ठेवा माझ्यापासून.
काय रिस्पेक्ट.
नको, रिस्पेक्ट पण नको. लांब राहा, लांब राहा.
वाय वाय
अरे इंग्लिश इंग्लिश
व्हायच्या पुढचा तुका येणार हा?
I
मग बस एका जागी. त्यांनी पुढचा इंग्रजी बोला, तुका इंग्रजी येणार हा काय?
कोंबडा येता म्हणून वाय बोललोय.
हा, मग आता व्हाय ना.
पुढे झेड आपण झेड करतो माहिती.
बस त्या एका जागी.
या इंग्लिश बोलतो.
हा.
I don't know like it.
Positive आणि निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जर एकत्र केलं तर काय होईल?
हा.
हा, बोल.
सांग. सांग सावली.
गुन्हागार गुन्हागार.
पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एकत्र केलं तर काय होईल?
हा, काय झाली, तो पॉझिटिव्हच आहात.
काय माहित नाही.
या इंग्लिश बोला.
रे रे.
इंग्लिश आहे.
तू दिसणार जरा बरा.
नाही ना हो सर, माका माहित नाही हो.
काय मुळे काढून गेला होता तेव्हा.
विसरलो.
पुढचा प्रश्न विचारतोय.
हा, विचारायचं.
ही सूर्याची ती आपले
म्हणजे किरणा.
म्हणजे किरण नाही, सूर्य असतात जातात उगवतात.
हा, विचारा सर, विचारा.
भूक लागली रे.
सावधान आधी बरोबर. मग सावधान कसा राहतो सांगायचं तुम्ही.
अच्छा अच्छा, ना जाऊ द्या. ह्या काय पाठवून.
बोला बोला.
काय
आता
त्याचा उलटा काय आहे?
ही त्याची
हो, ऐका, तुमच्या शाळेत मी मुलांना काहीतरी सगळे वेगवेगळे रंग घेऊन
हा.
तुमचा काय खरा नाही सावधान म्हणजे ते विक्रम.
ते काय झालं माहितीये?